vasaiमध्ये सोमवारी एका घरात वॉशिंग मशीनचा स्फोट झाला होता. स्फोटामुळे घरात संपूर्ण धूर पसरला होता. मशीन किचनच्या डग एरियामध्ये असल्यानं मोठी दुर्घटना टळली आहे. मात्र डगमध्ये ठेवलेले सर्व सामान आणि वॉशिंग मशीन जळून खाक झाले. vasai पश्चिमेला स्टेला येथे दोस्ती कॉरल तीन या इमारतीमध्ये ए विंगमधील रूम नंबर सहाशे एक या थॉमस मॅथ्यू यांच्या घरी हा स्फोट झाला होता. घरात महिला होते, मात्र सुदैवाने यात कोणीही जखमी झालं नाही. vasai virar शहर महानगरपालिकेच्या अग्निशमन दलांनी तत्काळ घटनास्थळी पोहोचून आगीवर नियंत्रण मिळवलं होतं.
हे माणिकपूर स्टेला विभागात आपलं अल्फान्सो चर्च आहे ना, त्याच्या बाजूला दोस्ती कोरल थ्री जो टॉवर आहे सात माळ्याचा, त्यामध्ये ए विंगमध्ये सहाशे एक जो आहे त्याच्या फ्लॅटमध्ये वॉशिंग मशीन काहीतरी शॉर्ट सर्किट होऊन ते ब्लास्ट झाली, त्याच्यामुळे ते फायर पकडलेलं आहे. अग्निशामक दलाचे जवान आलेले आहेत, त्यांनी आग नियंत्रणात आणलेले आहे. ते सगळं आता ऑलमोस्ट झालेलं आहे.